फक्त पश्चिम भागच्या गावाचा ह्याला विरोध आहे. पूर्व भागातल्या गावांना, आटपाडी तालुक्यातल्या, खानापूर तालुक्यातल्या, कवठेमहांकाळ तालुक्यातल्या गावांचा ह्याला पाठिंबा आहे. जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून कुठल्याही विकासाला विरोध करायची भूमिका आमची नसते. महामार्ग होत असेल, आपल्याला राज्यभर कुठल्या कामानिमित्त जाण्यासाठी सोय होत असेल तर विरोध करायचा काही कारण नाही. विकासाला विरोध आपण करत नाही. प्रश्न हाच आहे की हे शासन एखादं काम हाती घेत असताना त्याचा पुरेपूर अभ्यास करतो का? हा शक्तीपीठ महामार्ग हा नदीकाठच्या गावात जाणार आहे. जी गावं पाण्याने पुरात बाधित झाली होती, तो पुरातनं वाचण्यासाठी वर्ल्ड बँकेतनं 3200 कोटीचा आपण कर्ज घेतोय, ते सुद्धा खर्च करून पूर थांबेल का माहित नाही. मात्र त्या ठिकाणी हा नवीन मार्ग त्या पुराच्या पट्ट्यातनं नेऊन एक नवीन बंधारा तयार करतोय आणि त्याच्यामुळे पुन्हा पुराचा धोका वाढू शकतो का, याचा अभ्यास केलाय का?